कसं काय मंडळी, बरं आहे का? तुम्हा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दादानी आणि तायड्यांनो. अहो, दक्षच्या शाळेमध्ये पण मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात येणार होता ना, मग त्याच्यासाठी सर्व मुलांना धोतर आणि मुलींना मस्तपैकी नऊवारी, नथ वगैरे आणि तुळशी घेऊन यायला सांगितलेली आणि मुलांना टाळ आणि टोपी घालून यायला सांगितलेली. पण मी अजूनपर्यंत कधीच धोतर नेसवलं नव्हतं. मग भाऊज आलेली, तिच्याकडून शिकून घेतलं. अगदी बारीक लक्ष देऊन शिकून घेतलं की कसं नेसवते. पण त्याची दक्षूची आपल्या स्पीच तयार करता, म्हणजे त्याला भाषण पण बोलायचं होतं थोडं बहुत आणि मराठी गाणं बोलायचं होतं. अहो, 11:45 वाजले, अवघा एक तास राहिलेला आणि त्याला जेवण खाऊन सगळी तयारी करायची होती. मग आमच्या बाजूला आपल्या लल्लाचा म्हणजे रामकृष्णाचा खूप मोठा भक्त हा आशू आहे. फक्त 10वीला आहे आणि तो कृष्णाचा खूप मोठा भक्त आहे. तुम्हाला दिसत असेल त्याच्या गळ्यातली माळ, टिक्की वगैरे बघून. त्याला तो कायम प्रवचनाला जाताना धोतर घालून जातं. मी त्याला पटकन बोलवलं आणि त्यानं 5च मिनिटात, फक्त 5 मिनिटात मी चाटच पडले. धोतर पूर्ण नेसून एकदम रेडी, एकदम चापून चुपून. आणि गंमत अशी झाली की आमच्याकडं धोतरच नाही. मग मी काय केलं, आमच्याकडे 2 मीटर आहे ना शर्ट पीस पडलेला होता सफेद कलरचा, त्याचंच दक्षला धोतर नेसवायचं ठरवलं. अहो, त्याने थोडं वेगळ्या पद्धतीने नेसवलं. अशा मस्त असं साडीला कशा आपल्या लेहेर काय बोलतात, एक साईडला असं लाईन लाईन पडतात, तशा प्रकारे लाईन लाईन पडलेल्या होत्या. दक्षला म्हणलं, बघ उठून बसून चालून तुला कसं टाईट वगैरे होते का. एकदम भारी नेसवलं त्या 15 वर्षाच्या पोराने. शिकणार बघ आता, नेक्स्ट टाइम मी नक्कीच शिकणार आहे. आता धोतर तर नेसवून झालं आणि नंतर दक्षची नाटकी चालू झाली की मला टाईट झालं आहे, माझ्या पोटात दुखायला लागलं. परत धोतर सोडलं. नशीब मी व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवलेला होता. मग पटकन त्याला ढिल्लं वगैरे करून असं धोतर हे व्यवस्थित बांधलं आणि नंतर बोलायला लागलं की माझे मित्र सगळे धोतर ओढतील सोडतील. मग तो त्याचं रडायला चालू झालं. मग मी ते सेफ्टी पिनसाठी आतमधून त्याला आत असा पायजमा घातलेलाच होता की कार्यक्रम झाल्यावर धोतर तो काढेल. मग मी तिला पिना पण लावून दिल्या.
चमचमता चंद्र.
चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार.
काय?
बरोबर आहे?
काय सांगितलं?
हे बरोबर आहे का?
हा, काय सांगितलं?
आता ठीक आहे. चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार.
चंद्राच्या बंगल्याला
चॉकलेटच्या टॉफीचे दार. बोल. हे असं माझं 2 in 1 काम झालं चालू होतं बघा. एकीकडं गाणं पण मला शिकवायचं होतं आणि एकीकडे त्याला तयार पण करायचं होतं, ते पण 1 तासात. झालं असं की त्याला अगोदर 2-3 दिवस मेसेज आलेला, मी त्याला विचारलेलं तू करणार का, भाग घेणार का, तर मला बोलला की मी भाग नाही घेणार, मला धोतर नाही घालायचं आहे म्हणून. पण बरोबर रात्रीचं बोलला की हां हां मी करणार आहे, मी करणार, मी भाग घेणार. किती वाजता? 11 वाजता. मग ते धोतरची ॲडजस्टमेंट केली कशी तरी आणि सकाळचं त्याला ट्युशनला गेल्यानंतर मला वेळच नाही भेटला, म्हणून 1 तासात त्याला ते चॉकलेटच्या बंगल्याचं गाणं मला शिकवायचं होतं, मराठीत नाव वगैरे हे ते सगळं त्याला शिकवायचं होतं. आणि ते करता करता अक्षरशः चिडचिड व्हायला लागलेली माझी 1 तासामध्ये, धावपळ वेगळी, काम पडलेलं दुसरीकडंच आणि चिडचिड. माझं डोकं म्हणजे माझ्या तोंडावरूनच तुम्हाला दिसत असेल की मी किती चिडलेली, पण तरी पण स्वतःला शांत ठेवून त्याला सगळं काही शिकवत होती. आणि वरनं त्याला टिकली लावायची होती. टीचरनं ते काळा बुक्का आपलं लावतात ना वारकरी लोकं, तसला बुक्का पण लावायला सांगितलेला होता. लावली ते आपल्याकडं तर ते हे नाही आहे ना, ते असं गंध तयार करायचं. मग असं अगरबत्तीच्या काडीनं मी त्याला असं शेप दिला.
बुक्का वगैरे लावला, कानाला टिकली लावली आणि मेन टाळ, नशीब टाळ आणि टोपी, टोपी तर आपल्या घरामध्ये असतेच, टोपी टाळ वगैरे सगळं तयार करून त्याला काजळाची टिक्की मेन लावली, नजर लागू नये म्हणून, कारण का लय भारी दिसत होतं तयार झाल्यानंतर. टोपी वगैरे घातल्यानंतर तुम्हीच त्याचा फायनल लुक बघा, कसलं भारी दिसत होतं. हिरवी, पण त्याचं तोंड उतरलेलं होतं, कारण का नवीन कपडे घातली ना, नवीन कपडे घातले म्हणजे त्याला टोचायला चालू होतं, इकडं रुततंय तिकडं रुततंय. शेवटी त्याला शेवटचं एक फायनल म्हणून असं स्पीच, त्याला भाषण कसं करायचं, ॲक्शन कशी करायचं सांगितलेलं होतं. पण महाराजांचं पूर्ण तोंड तोंड उतरलेलं होतं. मला असं वाटलेलं का जातोय का नाही शाळेत आता काय माहीत. पण आमच्याजवळच तिथं दत्त मंदिर आहे ना, तिथं असे मस्त असं पंढरपूरला कशी यात्रा जाते तसं तिथं चित्र काढलेलं होते. त्याच्या पुढे मी असे 2-3 छानपैकी फोटो काढले. अशा प्रकारे त्याला गडबडीत मी तयार करून, अक्षरशः गडबडीत तयार करून पाठवला. आणि मेन गोष्ट अजून एक तुमच्याशी शेअर करायची होती, आपल्या दक्षूला 4 बक्षिसं भेटलेले आहेत. शाळेत ज्या स्पर्धा होतात त्याच्यामध्ये त्याला आज अक्षरशः 4, मला वाटलं नव्हतं. त्याची माझे ना मी म्हणजे त्याला प्रॉमिस केलेलं की तू 3मध्ये बक्षीस भेटलं ना तुला मी नक्कीच काहीतरी गिफ्ट देणार आहे. आता बघूया गिफ्ट काय पुढे द्यायचं, पण आधी तुम्हाला सांगते. त्यानं फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतलेला, तो गाय बनलेला, त्याच्यामध्ये त्याला जो दुसरा नंबर आला त्याला ते पॅड भेटलं. हे क्ले मॉडेलिंगसाठी छोटं ते सर्टिफिकेट भेटलं. मोठंवालं सर्टिफिकेट हे ड्रॉइंग कॉम्पिटिशनचं आहे आणि ते खेळणं त्याला रेसमध्ये, पोटॅटो रेसमध्ये भेटलेलं. खूप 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 खुश होता. चला ठीक आहे, अभ्यासात पण ॲक्टिव्हिटीमध्ये पण त्याला नंबर काढला. आता गिफ्ट काय द्यायचं?